जर आमच्या बापाचं नाव तुम्हाला सहन होत नसेल तर यापुढे आमच्या वस्तींमध्ये पाय ठेवू नका, अन्यथा.
गिरीश महाजनला ज्या संविधानाच्या अधिकारावर आमदार, खासदार, मंत्री होतात आणि त्या स्वातंत्र्य दिनी तुम्ही बाबासाहेबांचं नाव कसे विसरतात?
गिरीश महाजन यांच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा आणि तात्काळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा राजीनामा घेऊन त्यांना पदावरून मुक्त करावा अशी.
बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. रहेगा बाबा तेरा नाम रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा नाम रहेगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पोलीस स्टेशनला
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा नाम रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा नाम रहेगा.
सव्वीस जानेवारी रोजी भाजपाचे गिरीश महाजन मंत्री यांनी डॉक्टर बाबासाहेबांचं नाव न घेऊन सर्वात मोठी घोडचूक केलेली आहे आणि आज पुन्हा त्यांनी सांगितलं की मी संघाचा कार्यकर्ता आहे. तर मित्रांनो, काही दिवसांपूर्वी संघाचेच एक मंत्री आदरणीय फुले यांचा देखील असाच अपमान केला होता. ही संघाची जी जहरी विचारधारा आहे ही आमच्या महापुरुषांचा सत्तेच्या माजमुळे वारंवार अपमान करत असते. यांना आता धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे, म्हणून हा आंबेडकरी समाज एकत्र येऊन रस्त्यावर उतरलेला आहे. याची दखल इथल्या शासन प्रशासनाने घ्यायची आहे. जर आमच्या बापाचं नाव तुम्हाला सहन होत नसेल तर यापुढे आमच्या वस्तींमध्ये पाय ठेवू नका, अन्यथा तुमचं तोंड काळं केलं जाईल. हा इशारा मी समाजाच्या वतीने गिरीश महाजन यांना देऊ इच्छितो. आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या प्रमुख मागण्या अशा आहेत की गिरीश महाजन यांनी जे कृत्य केलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान निर्मात्याचं नाव न घेणं हे ॲट्रॉसिटी अंतर्गत येतं आणि गिरीश महाजन सारख्या व्यक्तीवर त्वरित ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात यावा. त्याचप्रमाणे आमची भगिनी जिने हा आवाज उचलला तिला पूर्णपणे कायदेशीर संरक्षण देण्यात यावं. तिला पोलीस प्रशासनाने कुठल्याही प्रकारचा दबाव निर्माण करू नये, अन्यथा हा समाज या प्रशासनाला सुद्धा धडा शिकवू शकतो. एवढी ताकद आमच्या समाजामध्ये आहे. एवढंच या निमित्ताने मी सांगू इच्छितो. जय भीम.
बौद्ध समाजाच्या भावना गिरीश महाजन यांनी दुखवल्या आहे. सव्वीस जानेवारीचा औचित्य साधून त्यांनी बाबासाहेबाचं नाव घेण्याचं टाळलं आणि या आमच्या बौद्ध जनतेला डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी सर्व समाजाच्या वतीने आम्ही त्यांचा जाहीर धिक्कार करतो, निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये जर आमच्या समाजाला डिवचण्याचा प्रयत्न केला तर त्यांचा नडलीचा घोट घेतल्याशिवाय हा समाज थांबणार नाही, एवढं बोलून थांबतो.
प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात नाशिकमध्ये नाशिकचे पालकमंत्री आणि या राज्याचे ज्येष्ठ मंत्री म्हणवणारे गिरीश महाजन यांनी प्रजासत्ताक दिनाचं नेमकं औचित्य काय असतं, त्यांना पालकमंत्री किंवा मंत्री म्हणून या राज्यात फिरण्याचा मान जो काही या घटनेने दिलेला आहे त्या घटनेच्या शिल्पकाराचेच ते नाव विसरले आणि नंतर दिलगिरी व्यक्त करतायत. ही अतिशय शर्मेची आणि खेदाची बाब आहे. आम्ही समस्त बौद्ध समाज आणि आंबेडकरी अनुयायांच्या वतीने आज या ठिकाणी निषेध आंदोलन केलेलं आहे. हे प्रातिनिधिक स्वरूपात आंदोलन होतं. कुठलीही पूर्वसूचना न देता आम्ही सर्व समविचारी समाजबांधव या ठिकाणी एकत्र आलो. आम्ही या ठिकाणी बाबासाहेबांना, छत्रपती शिवाजी महाराजांना, महात्मा फुलेंना अभिवादन करत या ठिकाणी प्रशासनाला निवेदन देत आमची मागणी मांडलेली आहे. गिरीश महाजन यांच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा आणि तात्काळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा राजीनामा घेऊन त्यांना पदावरून मुक्त करावा अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि ही मागणी जर पूर्ण नाही झाली तर पाचोऱ्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये आंबेडकरी अनुयायी मोठ्या प्रमाणात आंदोलन करून गिरीश महाजन यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असं मी आजच्या या मोर्चाच्या निमित्ताने सांगू इच्छितो. खरं आहे, आमची भीमकन्या वनरक्षक जाधवताई, माधवी जाधवताई यांनी आपल्या नोकरीची पर्वा न करता थेट कार्यक्रमातच त्यांना त्या ठिकाणी जाब विचारला, परंतु त्या महिलेच्या रोषाला सामोरे न जाता त्यांनी त्या ठिकाणाहून पळ काढला आणि पोलीस प्रशासनाला समोर करून त्यांनी त्या महिलेला अटक करण्याचा बनाव त्या ठिकाणी केला. परंतु आमची ती भीमकन्या ही अतिशय मर्दानी आहे. तिने त्या ठिकाणी माझी नोकरी गेली तरी बेहत्तर, परंतु मी समाजासाठी, बाबासाहेबांच्या नावासाठी या ठिकाणी कोणत्याही गोष्टीला तयार आहे अशी भूमिका त्या ठिकाणी घेतली. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा आमच्या त्या भगिनीशी संपर्क साधून प्रशासनाला विनंती केलेली आहे की त्यांनी अॅट्रॉसिटी अंतर्गत या ठिकाणी गुन्हा दाखल करावा. जर त्यांच्याही विनंतीला मान न देता प्रशासनाने या ठिकाणी आडमुठी भूमिका घेतली, राज्य सरकारने जर त्या ठिकाणी त्यांच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल न करता त्यांना मंत्रिपदावर कायम ठेवलं तर निश्चितपणे आंबेडकरी जनतेचा उद्रेक या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही आणि यापुढे अधिक तीव्र प्रकारचं आंदोलन हे आपल्याला महाराष्ट्रभर पाहायला मिळेल याची ठिणगी काल पडलेली आहे. विविध ठिकाणी राज्यभरात वेगवेगळे आंदोलन होत आहेत आणि याचा पुढचा टप्पा हा अधिक तीव्रतेचा असेल एवढंच मी आजच्या या निमित्ताने सांगतो.
गिरीश महाजनला ज्या संविधानाच्या अधिकारावर आमदार, खासदार, मंत्री होतात आणि त्या स्वातंत्र्य दिनी तुम्ही बाबासाहेबांचं नाव कसे विसरतात? हे भाजपची रणनीती आहे, बाबासाहेबांचा अपमान करणं. पण आम्ही हा अपमान खपवून घेणार नाही. अशा हजारो काही लाखो लोकांमध्ये अशा निर्दयी, अशा नीच प्रवृत्तीच्या लोकांना आम्ही धडा शिकवण्याशिवाय राहणार नाही. आमची भगिनी जाधवताई यांचा आम्ही मनापासून अ, अभिनंदन करतो आणि अशा नीच प्रवृत्तीच्या लोकांना अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे म्हणून आम्ही आंबेडकरी समाज एक झालेलो आहोत आणि एक स- राहणार आहोत.